नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया समानार्थी शब्द. समानार्थी शब्द. पहिला शब्द आहे आकाश. आकाश, आभाळ, गगन, नभ, अंबर. आनंद, हर्ष, मोद, संतोष, प्रमोद. 3. अपेक्षाभंग, हिरमोड. 4. अभिवादन, नमस्कार, वंदन, प्रणाम. 5. अभिनेता, नट. 6. अरण्य, वन, जंगल, कानन, विपिन. 7. अवचित, एकदम. 8. अविरत, सतत, अखंड. 9. अत्याचार, अन्याय. 10. अपाय, इजा. 11. अही, साप, भुजंग, सर्प, व्याळ. 12. अंधार, काळोख, तिमिर, तम. 13. अमृत, पियुष, सुधा. 14. अंक, आकडा. 15. आई, माता, माय, जननी, माऊली.
आठवण, स्मरण, स्मृती. साय. 17 आठवडा, सप्ताह. 18 आजारी, पीडित, रोगी. 19 आयुष्य, जीवन, हयात. 20 आश्चर्य, नवल, अचंबा, विस्मय, अचरत. 21 आसन, बैठक. 22 आदर, मान. 23 आवाज, ध्वनी. 25 24 आज्ञा, आदेश, हुकूम. 25 आपुलकी, जवळीकता. 26 आपत्ती, संकट. 27 आरसा, दर्पण, मुकुट, आदर्श. 28 आरंभ, सुरुवात. 29 आस, मनीषा, लोभ, संकट. 31 आळशी, जर, निरुद्योगी, एंदी, आळसट. 32 आशीर्वाद, शुभचिंतन. 33 ओंजळभर, अंजूरभर.
34. ओझे, वजन, भार. 35. ओढा, झरा, नाला. 36. औक्षण, ओवाळणे. 37. अंत, शेवट. 38. ऊर्जा, शक्ती. 39. ऋण, कर्ज. 40. कथा, गोष्ट, कहाणी, हकीकत. 41. कठीण, अवघड. 42. कविता, काव्य, पद्य. 43. कमळ, पंकज, अंबर, नितीन. 44. कपाळ, ललाट, भाळ, कपोल. कनक, सोने. 46. कटी, कंबर. 47. सूर्य नारायण. कटी, कंबर, सूर्य नारायण दिनकर. 48. एकजूट, एकी, ऐक्य. 49. अंतरिक्ष, आकाश, अवकाश. 50. आरसा, दर्पण. 51. अहंकार, गर्व. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.